वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगे महाराज हे खरे संत होते. स्वतः अशिक्षित असूनही त्यांनी समाजाला विज्ञानवादी रूढी दिली, परंतु आजकाल गावागावात ढोंगी बाबांचे पीक आले आहे. हे नीतिभ्रष्ट महाराज दिवसा अगरबत्ती आणि रात्री जबरदस्ती तसेच अंधश्रद्धेचे धोरण राबवून समाज नासवत आहे. अशा पाखंडी बुवांचा नाद सोडा, अशा परखड शब्दात सत्यपाल महाराज यांनी अंधश्रद्धेवर व बुवाबाजीवर प्रहार केला. गुरुकुंजातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चौपन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त ग्रामगीता तत्वज्ञान पालखी व पदयात्रा शिबिर महोत्सवाप्रसंगी सप्तखंजेरी वादक व राष्ट्रीय समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांची सत्यवाणी गुरुकुंजात निनादली आणि त्यांच्या विनोदी शब्दांनी भाविकांना विचार करण्यास प्रवृत्त केले. विज्ञान युगात हल्ली समाजात महिलेच्या अंगात देवी येते तर पुरुषांच्या अंगात देव येतो, असे पाखंडी बुवा समाजात पसरून समाजात क्लेश निर्माण करतात. त्यांनी तरुण तरुणाईला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचे वाचन करा, अंधश्रद्धेपासून दूर राहा असा खोचक सल्लाही सत्यपाल महाराजांनी दिला व तुकडोजी महाराज व गाडगेबाबांचा संदेश त्यांनी वेळोवेळी देऊन राष्ट्रवंदनेने तीन दिवसीय कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha न्यूज, Tiwasa.